प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम, बाहों में मर जाए हम. आज कुठल्याही परिस्थितीमध्ये लग्नाची तारीख पक्की करायची म्हणजे पक्की करायची. किती दिवसापासून माझा होणारा सासरा मला तारखेबद्दल भूलतापा देतो, पण नाही, आज तारीख पक्की करूनच जाणार. मामा, अ मामा, मामा, बाबा, त्या घरचे लोक कुठं नाही करीत ना, काक नाही करीत. हा मामा मेला का नसेल, पण मामा मेला असता तर याच्या अंगणामध्ये लाया आणि पोह्यांचा सळा पडला असता ना, चिल्लर पैसे फेकले नाही आहेत. नाही नाही, मी काही विचार करतो, झोपला विकला असेल. मामा,
कोण? अरे बापरे, तुम्ही आल्या का जी? किती सकाळपासून मी तुमची वाट पाहत आहो. या का लवकर अंदर? हो,
आणि तुझा बाप कुठं आहे?
तो कुठे गेला का जी? बाप्पा पण माझा डोकसाच काम नसे करत. या ना लवकर अंदर.
एकदा प्रेम झालं ना काहीच लक्षात राहत नाही माणसाच्या. पण तुझा बाप घरी नाही आहे आणि मी अंदर आलो आणि मग तुझा बाप आला तर नाही रे बाबा, त्यापेक्षा तूच बाहेर ये.
तुम्ही किती वेळची वाट पाहता मी तुमची साऱ्या सकाळपासूनची. हा का आता तर सॉंग लावायला लावले असं ज्याते त्याते टिकल्या गडतेत ना.
किती मस्त दिसतेस तू. अरे वा वा वा. पण काय काय डान्स कॉम्पिटिशन तर उद्याला आहे आणि तुला हे आजच सगळं करण्याची काही गरज होती?
पण तुम्हीच म्हणल्या ना पूर्ण तयारी करून राहायचो म्हणून.
अरे हो बाबा, तयारी करून राहा म्हटलं, पण कशाची? तुझ्या गाण्याची, तुझ्या नृत्याची तयारी. घुंगरूही बांधलीस?
नाही बांधता आले, मस्त टाईट कपडा वागताच नाहीये.
ही सगळी तयारी करून देण्यासाठी त्या कार्यक्रमाच्या स्थळी दोन मुली राहणार आहेत. हा एकट्याचा काम नाही आहे.
मग आता कशी करू?
बाबा, नाकात येस नाही टाकलीस ना?
व्यसन नाही नंदाताईची. हा, आणि या बांगड्या तरी कोणत्या मापाच्या आणल्या असाल तुम्ही? पहा बरं शिरतेत का हातात? आई व
आता मी काय तुझा साईज धरून गेलो होतो?
हा, मग आता कशी करू?
तू एक काम कर, त्या खुर्चीवरती पाय ठेव, म्हणजे मी तुझे चांगले घुंगरू कसून देतो.
काय गरज नाही, रस्त्यावरचा घर आहे आमचा, येणार जाणार पाहतील म्हणजे.
म्हणूनच तर म्हणतो ना.
हा, तर म्हणूनच म्हणतो अंदर चांगला टेबल आहे, अशी पायवर करतो, हे घुंगरं बांधून द्या, बांगड्या शिरून द्या, बहु गोष्ट सांगतो.
ला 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 ला. बाबा का पाहते आमच्या घराकडे. सुधरली माझी पोरगी, सुधरली. अजिबात मुचूर मुचूर घर खाणार पिचिक पिचिक धुके नाही. चार वेळा चेहरा धुते ना, पाच वेळा फेरा लावली लावते. फार जावई बाबूची हवा लागली, पोरगी दुरुस्त झाली. जावई बाबू भेटलं होतं बाजारात, म्हणलं पोरीला चांगला शिक्षण द्या. फार दुरुस्तच करून टाकला माझ्या पोरीला. का पाहते आमच्या घराकडे? का मंडळी भरली आहे? मी येते जाते तर नुसते आमच्या घराकडे पाहते. पाहा ना, माझी पोरगी घर कसा चिकन चोपडा करून ठेवते. तर मोठा गुणवान जावई भेटला वे.
आई वो,
कशाला आयवो म्हणते ना?
आई वो,
आयवो आयवो म्हणते वे. माझ्या पोरीला मायाची आठवण झाली असेल. पण शकुंतले मोठी आठवण करते हो तुझी. पण आता वय घसरली ना माझी पोटची मा आणून देऊ मी.
आई वो,
कोंबले का कोंबले का कोंबले हो काहण्याची आई आई करतेस हो?
आई ओय कामात थांब का बापू.
कामात आहो म्हणते. हे बाजवी ते का बाजूच्या दोऱ्या मापत आहे बे. राय राय म्हणते ना, आई होत म्हणते बाबा, मरते नाही वाचे.
आई ओय
कोंबल्या काय माझ्या कोंबलू
का गा
माय पाणी आण का एक ग्लास मोठे तहान लागले मग म्हणले.
बापू त्या वरणी ताय त्या मडक्यातला पेऊन टाक नका.
हा आमचा कुत्रा पाणी पिते, याचा पाणी पे म्हणते. ते आयवो आयवो करते. काय झालं हो तुला?
कामात थांब नका. आई वो,
कायचा आई बाई लावता आलीस मग पासून? अरे पहिली वेळ राहिली ना, त्रास होते.
बे आता भक्क्या हो. अरे काय होते ना, आईवर म्हणावं लागते. आई येते जाते जवानी तू तुकडे घरामध्ये घुसते. याचा का लग्नाच्या पहिले मला का बारशाचा कार्यक्रम ठेव म्हणते का बे? याचा का शंकर पार्वती आणि गणपती मांडीवर घेऊन लग्न लावू का मी? अरे बाबा, मरते माझी पोरगी नाही वाटते का?
आई वो,
आता की नाही हा पदर बाजूला कर.
अजिबात नाही. काय शिकवते हा? काय शिकवते?
केलो घ्या,
आता की नाही पाय वर कर.
का म्हणता की मी तो अरे माझ्या बाबा काना लागा. अरे कोणती
केलो घ्या. का उगाच
काही आलं जावई केलं मी.
हा तुझा बाप कायले बडबड बडबड करताय मग.
तसंच बडबड करते जे बापा, तुम्ही तुमचं काम करा.
नाही नाही नाही, थांब थांब, मला पाहुणे येऊ दे, मला पाहुणे येऊ दे.
ओ पागल पागल झालो आता मी, बडबड करतो ना.
थांब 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 थांब.
अरे बाबा, आता ढेंगलेरावाले आला का माझ्या घरी? अरे बाप जन्मा उडवलं का माझा कबूतर यांना? अरे भगवंता, का झाला का विचार केलो मी.
कायची कदम चाल करत आहेस?
फोर्सामध्ये जाईन म्हणतो.
या वयात गोळ्या घालशील तू?
बंदूकच धरून हिंडीन खांद्यावर.
रिकामा माणूस ठेवत नाही तिथे कोणी.
हो, येता जाताना घरात घुसता सोबत्या काची तुम्हाला सोबत्या.
अजी घरात गेलो म्हणूनच तर चमत्कार झाला ना माझ्या मामा.
वर तोंड करून सांगते बे चमत्कार झाला म्हणून. हा मरतो नाही वाटते मी आता, आता मरतो मी.
अजी पण तुम्ही काहून कपाळाले हात ठोकत आहात?
सत्यानाश झाला, पुरा सत्यानाश झाला.
बाबा कसा विचार करता आजी तुम्ही? मी का म्हणता, तुम्ही का समजत आहात?
तुम्ही का सांगता ना, मी का ऐकत आहे? माझी मुलगी नाही आणि तुम्ही हो म्हणत होत्या.
तिचा कामच आहे नाही नाही म्हणण्याचा, पण तिच्या नाईला हो मध्ये परिवर्तन करण्याचा काम माझा होता ना मामा.
हा सत्यानाश झाला बे, सत्यानाश झाला. अरे वा, पाहा आमच्या घराकडे कसे लोक जमा आहेत ना.
नमस्कार जी.
हा माझा जावई हो, फेकला जावई आहे पुरा.
तुम्ही जावयाचा पान उतारा करीत आहात का?
पोस्टात पान उतारा करण्याला करता म्हणून मला पान उतारा करावा लागते.
अजी पण त्या कॉम्पिटिशन मध्ये हिचाच पहिला नंबर येते ना.
कोणता बेवकूफ हा कॉम्पिटिशन बरोबर नका पोचार म्हणता का माझ्या पोरीच्या तिथं नेऊ.
अजी पण मी का म्हणत आहो, तुम्ही का समजता?
तुम्ही सांगता मी का ऐकत आहे?
अजी तुमच्या पोरीमध्ये किती बदल केला ते पहा.
हो, आता तर बदल होणारच आहे, आता तर बदल होणारच आहे ना. वातावरणाचा फरक पडत नाही.
अजी काय म्हणायचं आहे तुम्हाला?
तुम्हाला का म्हणायचं ना, मी का सांगत आहे?
तुमच्या गोष्टी काय माझ्या लक्षात येत नाही, त्यापेक्षा मी कोमलला बोलवतो.
नको बोलवा, घराजवळ लोक जमा झाले.
कोमल बाहेर बाहेर.
नको येऊ कोंबले, मोठे बाजार बसला आहे घराजवळ. कोणाची पोरगी होसवतो हे कोणाने आमच्या घरामध्ये?
बापू
बे माझी कोंबली जो बापा बापा बाई मोठी भुरी भुरी दिसते सासू.
हो का बापू? बापू मी फॅरम लावली मस्त अंग पाय धुतलं.
ए बैताल, तुला काय सांगितलं होतं मी? साबणाने आंघोळ कर आणि नंतर फेरावली लाव म्हटलं होतं ना.
पण तुम्हीच म्हणले ना जी फॅरम लावली लावल्या मस्त गरी गरी असेल म्हणून.
काय नाव मा थोडीशी खाता जा.
हो हो हो, खाताही जा, तो पाऊस असा पिरत जा आणि अशी चाटत जा.
म्हणजे ह्या फरकाबद्दल बोलले होते तुम्ही?
मग तुम्ही का म्हणत होते?
माझ्या मनात मोठी वाईट कल्पना आली होती. मी तर फेकला जावय म्हणलं, मोठा गुणवान जावय आहे. हा माझा जावय हो, काळा आहे पण तेलमुंगी जवानी झाला.
जावयासोबत बोलण्याची काही पद्धत?
लाड लाड
मला प्यार आला तुमच्यावर, प्यार आता दाखवा माझ्या मुलीमध्ये कोणते बदल केले तर.
प्यार येते प्यार. हा ही आली खरी मुद्द्याची गोष्ट. हा कोमल, तुला बाईच्या जातीने कसं चालायचं हे शिकवलं होतं, ते यांना चालून दाखव.
चालण्यापासून शिकवल्या.
तुम्ही बघा.
बाय कशी चालशील तू?
थांब बापू, चालूनच दाखवतो.
दाखव दाखव.
हा पाय बापू. हा ला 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 हा
हा बापा कोटी नेता हा पहिलवा.
ला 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 करून राहिले, अमिताभ बच्चन समजते स्वतः. बाप रे, असं सांगितलं होतं का कमी? अरे बाप रे, तुझ्या लक्षात कसं राहत नाही? बाईच्या जातीनं कसं लचकत लुटत चालायचं हे शिकवलं होतं ना मी तुला.
आता जा बाई बापा मध्ये तसे लचकत मरटत चालला बाई.
तुम्ही बसा.
हा?
बर
निघाल्या मथुरेच्या गवळणी.
जमला बापू, जमला.
जेवला वा जेवला.
आणि हो, आता कधी गाडी चौकामध्ये मुलांनी जर तुझी छेड काढली तर त्यांना तू कशी प्रत्युत्तर देशील हे देखील करून दाखव.
हा बाई कोणाचा पोरगा चांगला चपले ना सुत.
बापू असं पहिलं करत होत, आता तसं नाही करत.
हा मग हा
आता का नाही लाजवायचा नाही
म्हणजे
लाजाचा शिकवला बाई कशी लाजशील तू?
बापू, मोठं खतरनाकच लाजतो.
हा हा
कशी लाजत नाही तर बापू. बापू पांढरीवरचे पोरगी म्हणतील ना कोमले आज तू मस्त बड्या दिसतायस म्हणून, तर मी कशी लाजीन माहित आहे बापू?
हा हा हा
आवा माय
बापरे मामाजी, घोडा तर दाम सोडून परत होता.
हा हा
बरं झाला लगाम खिचलो तो थांबला.
हा का शिकवलंय?
काय का हे असं सांगितलं होतं मी? तुझ्या लक्षात कसं राहत नाही? अगं मुलांनी जर आपली छेड काढली तर त्यांना कशी प्रत्युत्तर द्यायचं? असं कमरेवर हात ठेवायचा, केसांमधून असे हात फिरवायचा आणि मग इश्श असं म्हणायचं म्हटलं होतं ना मी.
आता जामाई बाबा म्हणते तशी करून फुश्या कर ना बाया.
अगं तू बस का, तू बस.
बर. ईशा जमला.
जमला वा जमला जमला.
आणि आता उद्याची जी कॉम्पिटिशन आहे त्याची तुझी तयारी कुठपर्यंत झाली ते देखील करून.
हा करून दाखव.
बापूच्या समोर, पण मला बापूच्या समोर मस्त लाज लागते.
हे असा वेंधळेपर्यंत तिथं नाही चालत.
नाही चालत तुम्ही म्हणल्या ना.
तुला कसं माहित? तू बसला का तिकडे का? मी बोलतो ना.
हो
अगं इथे एकटे तुझे बापू आहेत, तिथे हजारो प्रेक्षक राहतील, मग तिथे काय करणार आहेस?
हा आहेत. हा काय करशील बाई तुम्हाला हजार प्रेक्षक समज नाही.
हो हो हो, इमॅजिन कर, हे हजार प्रेक्षक आहेत.
हो
बर पण तुम्ही सुरू करून द्या ना जी.
अजिबात नाही. हाताने काय सुरू तुला नाही सुरू करता.
बापू यायचा पायगुण मस्त चढलाय, कोणताही काम हे सुरू करतात नाही जी.
हा धुतो पाय एका दिवशी.
नाही ना, ते धुण्याचं आहे.
हो हा हा किती वेळ बसू मी?
मग तुम्ही बसा, तुम्ही बसा.
तर काय नाही उठायचे मग तू.
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
अजिबात नाही, अजिबात याला काही द्यायचं नाही. पाहिजे तू देशील का? म्हणजे माझी पोरगी अशी चेवाटेवर आले, कोणी यावा ना काही मागावा,
तुम्ही अर्थाचा अनर्थ करू नका, हा आमच्या कार्यक्रमाचा भाग आहे.
कापून टाका तेवढा भाग.
तुम्ही बसा.
बसतो. ओ मांगे का लेकिन देने का नहीं.
वो बुलाता है लेकिन जाने का नहीं.
हाँ.
मैं अभी बोलता है, तुम उठने का नहीं.
नहीं, तुम सुनाओ, मैं बैठने का है इधर. हाँ.
बसा.
हाँ.
बसा.
बसतो.
काम कशी करते?
हा, का झाला?
हा? काय नाही, माहोल बनवता माहोल.
माझा माहोल बनवू का?
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का? तुमच्या पोरीचं लग्न आहे का? पाच सनई वाजवत आहे. धोतर नाकामध्ये कुठे सेनो सेनो बहिणाचा. मला एक सांगा, आमची गाडी चांगली रुळावर येते, मधातच तू ब्रेक काढून लावतो. आणि त्या कॉम्पिटिशनला उद्या तू येणार आहेस?
येईन म्हणतो.
शेवटच्या लाईनीत बघतो आणि गडबड गोंधळ अजिबात करायचा नाही, नाही तर तुझ्या पुरता मला बळीचा बक्षीस निघून जाईल.
हो. कसा काय त्या परीक्षकाच्या मागे उभारी धरून बसतो.
का? तिथे असा काही प्रकार चालत नाही. सिक्युरिटी गार्ड असतात, लाथा मारून हाकलतात. आणि माझ्या होणाऱ्या सासऱ्याला कोणी अपमान केलेला मी खपवून घेणार नाही. हे काऊन अशी करते बे? बाबा, कोटवरी आलो होतो मी.
पाहिजे तू देशील का?
हो, हा मामाजीची मेमरी आहे. वा, धन्यवाद मामाजी आठवण करून दिल्याबद्दल.
म्हणूनच उद्याच्या कार्यक्रमाला येईल म्हणून.
हो, आता शेवटच्या लाईनीत नाही, साबोती खुर्चीत बघ जा.
हा.
वा वा वा, क्या बात.
हा.
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडी गोडी नको, छेड छेड नको, चल बाजूला होशील का?
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडी गोडी नको, छेड छेड नको, चल बाजूला होशील का? अरे मी नखरे मला लाखाची मागणी आली. मी 36 नखरेवाली, मला लाखाची मागणी आली.
आमदार सजनी करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडी गोडी नको न झिड झिड नको, चल बाजूला होशील का? अरे मी 36 नखरेवाली, मला लाखाची मागणी आली. मी 36 नखरेवाली, मला लाखाची मागणी आली. मला म्हणते चवडची शेंग, त्यात टचन भरलंय अंग. मला म्हणते चवडची शेंग, त्यात टचन भरलंय अंग. ढेंगरेवाली किती मी नाचू पोर होईवर खाली. ढेंगरेवाली किती मी नाचू पोर होईवर खाली. 36 नखरेवाली, मला लाखाची मागणी आली. मी 36 नखरेवाली, मला लाखाची मागणी आली. किती रुपावर माझ्या मरते, किती धुरते उपाशी मरते. किती रुपावर माझ्या करते, किती धुरते उपाशी मरते. गर्दीमधून फुलं विहरले असले बनी गाली. गर्दीमधून फुलं विहरले असले बनी गाली. 36 नखरेवाले, मला लाखाची मागणी आली. मी 36 नखरेवाले, मला लाखाची मागणी आली.
आमदार सजनी करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडी गोडी नको न छेड छेड नको, चल बाजूला होशील का? अरे मी 36 नखरेवाले, मला लाखाची मागणी आली. मी 36 नखरेवाले, मला लाखाची आली.
बसू तुझ्यावर घोडा बसू. मला एक सांग, त्या डान्स कॉम्पिटिशन मध्ये का तू भाग घेतलास का? का अपवाद नाही हा माणूस.
बाई मोठी सुंदर नाचलीस तू.
नाही नाही, खरंच कोमल खूप सुंदर नाचलीस आणि तुझं गाणं पण छान झालं, परंतु काही काही शब्दागणिक तुझ्या चेहऱ्याचे हावभाव कमी पडतात, ते वाढव.
हा हा बाई, भाव कमी पडते, लाखोची नाही करोडोची मागणी होती.
हो, करोडोची मागणी कर.
बरं मग आता झालं ना, आता हे काढून द्याल चला ना जी.
हो, अरे हो वा,
चला.
कुठे चालले काय सासरा आहे त्याचा माणूस
अजी पण याच्यात मानादानाची का गोष्ट आली?
मग
का ग बापू, किती बघत राहशील तर दवायाशी? तुम्ही लवकर या आधी.
अजी अजी अजी,
चालली तशी त्याला लवकर या म्हणते.
तुम्हाला आमची अडचण तरी माहित आहे का?
कायची?
अजी तो मी तिला लुगडा आणून दिला ना, तो पाहिजे तसा फिटिंग मध्ये बसलाच नाही. आता पिना वगैरे लावून ऍडजस्ट करून दिलेला आहे.
हो हो
काही ठिकाणी तिचा हात पुढे होता, काही ठिकाणी मी मदत केली.
हो,
मग आता त्या पिना काढून देण्यासाठी मला जावं लागेल की नाही?
तर काढी ना काढेल माझी पोरगी.
काळी ना काढेल तुझी पोरगी, आणि त्या काळीने तिच्या पाठीला दुखापत झाली म्हणजे?
हो तर माझ्या मुलीला होईल.
हो तुमची मुलगी हो, आणि माझी कोईच ना,
तुमची कोण?
माझा तर जीव हो.
आता माझ्या जीवारा हो, माझ्या जीवारा हो. जन्माला घालायला तकलीफ झाली तर माझ्या मला माहित आहे.
जन्माला घालावली तकलीफ झाली आली म्हणजे याची पोरगी का याच्या पोटात होती?
हा हा बसा, कशासाठी येणं केलं तेवढा सांगा.
काय नाही. हा, आत्ता आली मुद्द्यावर गोष्ट.
हा
किती दिवस झाले मामाजी लग्नाची तारीख काढू काढू म्हणून मला भुलता देता, म्हणून आज तब्बल 3 दिवसाच्या सुट्ट्या घेऊन मुक्कामाने आलो इथे.
हा हो हा.
म्हणजे संध्याकाळी कोंबडा कापायचा, मस्तपैकी जेवण करायचं आणि मग निवांत लग्नाच्या विषयावर चर्चा करायची.
नाही नाही नाही, लग्नाच्या विषयावर चर्चा झाल्या असत्या पण मी घरी पाहिजे ना.
काय कुठे चालल्या?
बाहेर गावी चाललो लग्नाला, दोडमाझरी टेके पारला.
कुठे? म्हणजे काही नातेवाईकाचं लग्न?
हो, तडाख्याला निघत आहे, एकदम जवळच्या खाजगी लग्न आहे, मला तर जावं लागेल. पूर्ण पूर्ण फॅमिली निशी चाललो मी.
बापरे, हो का?
हो हा.
म्हणजे मामाजी त्या लग्नामध्ये मग तुमच्या भरपूरच नातेवाईक जमा होतील नाही?
बापरे, किती आमचे सोयरे धारे जमा होतील.
वा वा, बघा ना किती सुंदर योग आला नाही.
हो
म्हणजे या निमित्तानं तुमच्या संपूर्ण नातेवाईकासोबत माझा परिचय होईल.
हो, पण लग्नाच्याच पूर्वी जावा याला धरू धरू हिंडते म्हणजे हरकणे नाही आहे म्हणते.
अजी मामाजी, आता तसा जमाना नाही राहिला.
जमाना तसा नाही राहिला, पण जमान्यातले लोक तेच आहेत, तोंडावर वेगळे आणि पाठीमागे वेगळे बोलतात. आणि लग्नाची तारीख म्हणता 31 मार्च काढलो मी.
हो, 31 मार्च? नाही नाही मामाजी, ही तारीख आपल्याला जमणार नाही.
का
कारण म्हणजे कसं आहे ना, हे बघा, मी माझ्या परिस्थितीनुसार जास्त शिक्षण घेतलं नसेल आणि एखाद्याच्या घरी नोकरच असेल, परंतु माझे मित्र हे मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहेत, सरकारी कर्मचारी आहेत.
हो हो,
मग आता त्यांचा 31 मार्च हा महत्वाचा दिवस असतो.
हो,
खरंच ते आपले कामकाज सोडून माझ्या लग्नाला येतील?
कसे नाही येतील? आणि नाही येतील तर मुख्यमंत्र्याला फोन लावून 4 दिवसाच्या सुट्ट्या जाहीर करायला लावेल माझ्या पोरीच्या लग्नासाठी.
हा, असं असेल तर मग तुम्ही मुख्यमंत्र्याला फोन लावणार, 4 दिवसाच्या सुट्ट्या जाहीर करणार,
मग मग
म्हणजे तुम्ही कोण आहात मग?
अरे मतदाता आहे मी, मत देऊन त्याला खुर्चीवर बसवू शकतो तर मत खिचून खुर्ची हलवू शकतो. 5 लाख पत्रिका छापला होता का फुकट हो?
किती?
5 लाख.
5 लाख पत्रिका?
मग बापरे, रिश्तेदाराचे रिश्तेदार, रिश्तेदाराचे रिश्तेदार, रिश्तेदाराचे रिश्तेदार, किती आमचे रिश्तेदार.
म्हणजे एवढे रिश्तेदार आहेत तुमचे? बापरे, पण एवढ्या मोठ्या रिश्तेदारांची तुम्ही व्यवस्था करणार कशी मामाजी?
51 गावच्या साऊंड सर्व्हिस चांगलं आहे,
51 गावचा साऊंड सर्व्हिस?
तरी 52 सोबत बोलणे सुरू आहे माझ्या.
नाही ते ठीक आहे, पण एवढा मोठा पालपेंडाल बांधायसाठी जागाही पाहिजे ना.
तर 20 किलोमीटर जंगल आहे कापत आहो ना, रात दिवस झाला 9 जेसीबी सुरू आहे.
20 किलोमीटर जंगल कापत आहात तुम्ही?
मग
बापरे, चांगली चोखच व्यवस्था आहे मग.
बिलकुल.
अरे मी कसा मूर्खासारखा प्रश्न विचारतो तुम्हाला, शेवटी तुम्ही मुख्यमंत्री साहेबाच्या जवळचे आहात नाही का?
हा
20 किलोमीटर जंगलच का, पुरा जंगलही साफ करू शकता.
हा
हो हो, नाही चांगली व्यवस्था आहे म्हणा, काय हरकत नाही.
हा
पण मामाजी, मला एकच म्हणायचं आहे की ह्या लग्नामध्ये आमच्याकडून येणारे जे पाहुणे आहेत हे खूप मानादानाचे आहेत, त्याच्यामुळे नाही का त्यांचा अपमान होईल अशी कुठलीही कृती घडायला नको.
हा हा हा, कोणाचाच अपमान होणार नाही. प्रत्येकाला मी माना सन्मानाने व्यवस्था करणार आहे. प्रत्येक गोष्ट त्यातून त्याला या म्हणते. हा, हे अशी आहे ना, हिची मात अशी होती. एक दिवस एसटी मध्ये बसवून आणत होतो, त्या कंडरावर डोळा मारला तर भडव्याला घरावर एसटी आणलं म्हणून असं टिलिंग बाजूला चालला हो चालला हो म्हणून.
मग मामाजी, एवढ्या देखण्या होत्या आमच्या सासूबाई?
हा, देखण्या होत्या, नुसता डोळाभर पाहिलं तरी 24 तास 8-9 माणसं आमच्या घरी बसले राहत. साला घर न जाणोसा लागला माझ्या घर.
बापरे, मग या गोष्टीचा बंदोबस्त कसे काय केला तुम्ही?
2 किलो तिखट घेतलं आणि डोळे खोललो, तेव्हा 2 वर्ष जगली ना मेली.
नाही पण मामाजी, तुम्ही काय म्हणा, हा एक प्रकारचा तुम्ही मामीवर अन्यायच केला.
काय जाय नाही तर का गावभर नवरे करून देऊ?
हा?
काय हो, मस्त विटेवरती पाय घेऊन बसला, स्वतःला विठ्ठल समजता तुम्ही?
विठ्ठल समजलं तर रुक्मिणी नाही आणावं लागेल. आता तुमच्या सोडून आपला उरकव का ह्या वयात?
नाही, मला एकच म्हणायचं आहे मामाजी, पाहुण्यांचा मानधन व्यवस्थित झाला की तुमची इज्जत वाढेल, माझी इज्जत वाढेल. नाही?
नाही नाही, पूर्ण इज्जतच वाढवतो मी.
आणि जेवणाच्या विषयावर बोलणे अत्यंत महत्वाचं आहे मामाजी.
हो हो.
या लग्नामध्ये तुम्ही जेवण असा द्या असा द्या, साधाच द्या, पण व्यवस्थित.
हा, जेवणाच्या टेन्शन नको घ्या जावई बापू, अशी महाथाली सजवणार आहे मी.
हा,
अर्धा तास लोक विचार करतील हा खाऊ का हा खाऊ का हा खाऊ म्हणून. नुसते चुरपाचे 25 आयटम आहेत.
किती?
चुरपाचे 25 आयटम, वरतून बुड्डी का बॉल फ्री.
बापरे, म्हणजे चोखच व्यवस्था आहे मामाजी. मग तुमची ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने काय देता ते द्या, पण व्यवस्थित द्या बस.
हा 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 हा
अहो मामाजी, म्हणून म्हणतो की गर्दी होते काहून?
हा.
त्या पंख्याच्या पातेपोटी गेले की.
तो पंखा नव्हे, तो ढोरगांजा बांधून ठेवला.
हा, बापरे, ढोर गांजा काहून जी?
हा बाबा, लग्नाचा व्यापच तेवढा आहे ना, तर जिकडे तिकडे लक्ष ठेवण्यासाठी कोणी पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा, मस्त आयडिया लावल्या ते, म्हणजे ड्रोन कॅमेरा सारखा काय आयडिया आहे मामाजी.
हा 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 हा
पण मामाजी, 31 मार्चला तर भरपूर दिवस बाकी आहे, आणि तोपर्यंत हा इथं बांधला राहील, हा मरेल नाही?
हा हो. कसा मरल? काजू खाते ना.
काजू का द्या त्याला काजू चारणं तुम्हाला परवडते?
हो, परवडते. कारच खराब झालं तर 10 किलो खातावर नेऊ शकत. खाण्यासाठी मला वेळच मिळाली नाही ना.
10 किलो काजू तुम्ही खातावर फेकल्या?
हो
नाही नाही, मी सारा मूर्खासारखा का विचार करू तुम्हाला? शेवटी मुख्यमंत्री साहेबांच्या जवळचे आहात तुम्ही.
हो.
10 किलो काजूच खा, 10 क्विंटल काजू फेकू शकता नाही का?
नाही. हो.
हो हो. चला मामाजी, आता मोठ्या इच्छेनं आलो होतो जी मुक्काम करीन म्हणून, पण तुम्ही नाही म्हणता.
नाही, मुक्काम नाही.
बरं ठीक आहे, तर मग कोमलला दोन शब्द बोलून येतो.
येथूनच बोला, आतमध्ये नाही.
हो
नाही, आतमध्ये नाही.
अजी पण का हो?
नाही, पुई होते
होई चला, हा कोणता शब्द झाला, नवीनच वाटला मला.
झाडीपट्टीचा. हो
हो का? बरं बरं, काय हरकत नाही मामाजी. आता तुमची इच्छा नाही आहे मी आतमध्ये जावं म्हणून, तर इथूनच बोलतो.
हो हो.
झालं. कोमल, कोमल
झोपली.
झोपली?
गलंडली का झोपते?
अजी पण मामाजी, तिच्याशी मला अत्यंत महत्वाचा काम होता ना.
कोणता?
अजी तो मापासाठी तिचा ब्लाऊज नाही पाहिजे का?
माझी शर्ट न्या ना. येतन कापा येतन कापा झाला ब्लाऊज.
म्हणजे तुम्ही मला मूर्ख समजता? तुमच्या शरीराची ठेवण कशी, तिच्या शरीराची ठेवण कशी?
आता माझे शर्ट माझ्या मुलीला होता तर येतं ना येतन कापल्यावर ब्लाऊज नाही होईल का?
अजी मग तुम्ही काहून असा विचार करता?
नाही, खोलीत नाही.
ठीक आहे, मग आता कोमलला जातो म्हणून तरी सांगतो.
तो येतूनच सांगा आत्मती नाही.
माझी मर्यादा मला माहित आहे मामाजी, मी नाही जाणार तुमच्या मर्जीच्या विरोधात. कोमल, कोमल.
Okay bye.
अजी नाही झोपली आहे.
होय, तो तिचा आत्मा बोलला.
तिचा आत्मा म्हणजे माझ्या कोमल
नाही मेली, जिद्दीच आहे, झोपेमध्ये बोलायची सवय आहे.
अजून किती सवय आहे तुमच्या पोरीला, किती सवय आहे. गलमली का झोपते म्हणता, झोपेमध्ये तिला पुन्हा बोलण्याची सवय आहे. हे बघा मामाजी, लग्नानंतर तिच्या हे एवढ्याही सवयी तुटल्या पाहिजेत.
तुटतेत ना जी, औषध सांगतो ना तुम्हाला.
कोणती?
सहज पाहिलं सर, झोपायच्या पूर्वी दोन थेंब तोंडामध्ये सोडत जा, म्हणजे बात.
हो. हा, म्हणजे तिला शांत झोप लागेल नाही का?
हा
पण तिला शांत झोप लागल्यानंतर तिच्या तोंडाला मुंग्या नाही लागतील
मुंग्या कशा लागतील?
काऊन?
माकोडे लागतील.
हम तो चला परदेस, हम परदेसी हो गए रे.
झोपली रे माझी पोरगी, झोपली रे. बापा काच्या फुगा आणल्या होत्या.
अजय फुगा नाही आहे, ही हवेची उशी आहे.
हा काय आणला तर?
नाही, मी असं उशाला घेऊन झोपत नाही, असं पोटाशी धरून झोपतो, म्हणजे झोप कशी छान लागते.
हा आमच्या घरची लय अशी सवय होती,
मामाजी काहून का झाला?
माझ्या हातावर डोका ठेवल्याशिवाय झोपतच नव्हती.
समजू शकतो मामाजी, पण मामी मेली.
कायला रडता तर? बरा झाला मेली तर डोळे मोठे खराब होते.
पण मामाजी तुम्ही काही म्हणा, मामी बद्दल तुमच्या मनात प्रेम होत
हो जी हो.
म्हणूनच तर तुम्हाला गैवरून आलो ना.
हो हा
मामाजी, मी माझ्या कोमलवर असाच प्रेम करीन, असाच प्रेम करीन.
हो. बापा बापा का पाडता का?
नाही, ते असं पोगा वगैरे झालं.
हो, काळजी घ्यायचा माझ्या उरण खत.
हो हो, अगदी कमळाच्या फुलाप्रमाणे जपून घेऊ तिला, एकही पाकळी झडू देणार नाही.
हो हो नाही.